नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर कोकण आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. कालपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिरामध्ये दशावतार नाटक आता चालू आहे. त्या नाटकातील काही भाग तुम्हाला मी दाखवतोय. हा भाग तुम्ही पूर्ण.
या स्मशानभूमीच्या ठिकाणी होल पेटणाऱ्या ज्वलंत चिता आणि या चितेचे अग्नीचे नटरसे गगनाला जाऊन भिडताय. तू बाजूला पाहिलं असतं निरभ्र शांतता आणि या निरभ्र शांतता हो हो रुधिर मांत्रिक काळी कशासाठी? त्याला कारण आगळंच आहे, त्यालाही कारण वेगळंच आहे. माणूस हा कदापि वाईट नसतो, माणसाला वाईट बनवते हो ती त्याची परिस्थिती. माझ्याही बाबतीत थोडं तसंच आहे. मी लहान असताना मी लहान असतानाच माझे आई वडील संपले. संपले म्हणजे मेले. हो, पण या रुधिरने धीर सोडला नाही. या रुधिरनं केलं ते काय? ज्याच्या ज्याच्या दारी गेलो भिक्षा मागितली, भिक्षा कुणी दिली नाही. त्याच वेळी ठरविलं, या लोकांनी या रुधिरचा अपमान केला, त्या त्या प्रत्येकाला या तळहाताच्या बोटांवर खेळवायचंय, नाचवायचंय, हसवायचंय, रडवायचंय. आणि या रुधिरने तेच केलं. हो, या रुधिरने तेच केलं. एकांतात केलं, भक्ती केली, अघोरी विद्या हस्तगत करून घेतली आणि या रुधिरचा मांत्रिक झालं. पण मनाला स्थिरता नाही, मन कुठंतरी अस्थिर होत आहे. याला कारण काय असेल? प्रत्येक माणूस हा मृत्यूपासून दूर पळत असतो. कुणालाही आपल्याला मृत्यू नको असतो. माझाही कदाचित तेच आहे. या मृत्यूवर देखील मला विजय प्राप्त करायचा आहे. एवढंच नव्हे, या विश्वाच्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टींवर या रुधिरची नजर पडेल ती ती प्रत्येक गोष्ट या रुधिरला सहज हस्तगत करता आली पाहिजे. या विश्वातील प्रत्येक गोष्टीवर अधिकार कोणाचा? हो, या रुधिरचा. या विश्वावर सत्ता कुणाची? या रुधिरची. या विश्वावर वर्चस्व कुणाचं? या रुधिरचा. बस. आणि त्यासाठी मार्ग कोणता असेल? हो, माझ्या काली मातेची भक्ती करा, काली मातेला प्रसन्न करून घ्यावं आणि मनातील मनहित साध्य करा. म्हणूनच या रुधीरची या स्मशानभूमीपर्यंत पायपीट झाली आहे. मग विलंब न लावता मनातील मनहित साध्य करण्यासाठी माझ्या काली मातेची भक्ती. कोण काली माते? जय काली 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 काली. कोण काली माते प्रसन्न हो, कोण काली माते प्रसन्न हो, कोण काली माते प्रसन्न हो. हा रुधीर, हा रुधीर तुला हात देतोय. कोण काली माते प्रसन्न हो, कोण काली माते प्रसन्न हो, कोण काली माते प्रसन्न हो. हाक दिली काली माता. हा मुक्या ज्योतीचा कोण प्रकटला? एकंदरीत वर्णनावरून तू एक घुबड पक्षी आहे आणि माझ्या कार्यात मध्यस्थी आलाय. ध्यानी ठेव, जो जो या रुधीर मात्रीच्या कार्यात मध्यस्थी आला त्याला या रुधीरने जागीच काढला. रुधीर, हा रुधीर तुला आवाहन करतोय. माझ्या कार्यात येऊन माझ्या मंगल कार्यात तू अपशकुन निर्माण केलाय. म्हणूनच
एकाच गोष्टीसाठी एकच गोष्ट यावेळी माझ्या जठराची संपदा आणि तीच भूक थांबवण्यासाठी हीच वाक्य.
शबास! अरे कोण कुणाला सांगतोय? या रुधीरच्या शक्ती सामर्थ्याची कल्पना कदाचित तुला नसेल.
मग ध्यानी ठेव, जर का या रुधिरचा कालावधी घडवला तर या ब्रह्मांड सुद्धा हादरून जाऊ शकतं. एवढं सामर्थ्य माझ्या अंगी आहे.
लोक तेवढा प्रयत्न कर. हे माझ्या एक इच्छा आहे, एक इच्छा साध्य कर. मी कष्ट होणार नाही.
समाज घुबड पक्ष या रुधिरला आवाज देतोय. हे ध्यानी ठेव, माझ्या या कार्यात तू खंड पाडण्याचा प्रयत्न केला, अशा अपशकुनी पक्षाला मी जिवंत ठेवणार नाही.
यमाच्या पाहुण्या गाई नारायणा, यमाच्या पाहुण्या गाई नारायणा, नको अभिमान करू व्यर्थ, नको अभिमान, नको अभिमान, नको अभिमान करू व्यर्थ, करू व्यर्थ. यमाच्या पाहुण्या गाई नारायण. चालसी उठाण ऐटीत सदैव, ऐटीत सदैव, फिरेल हे दैव, फिरेल हे दैव उपराटे, नको अभिमान करू व्यर्थ, नको अभिमान करू व्यर्थ, करू व्यर्थ. यमाच्या पाहुण्या गाई नारायण. आहा.
अरे मी अरे मी
ए,
अरे मी काय गणबिंदू, अरे काय हे, या नारदाला ओळखत नाही.
ए, क्षणभर बाजूला हो, हा माझा हळवाई आहे.
ओ हा अरे काय झालं?
या क्षणी याला मला संपवायचं आहे.
अरे काय झालं काय? भांडता कशाला?
नारदा, मी माझ्या कालीमातेची भक्ती करत असते वेळी हा अपशकुनी मध्ये आला, माझ्या भक्तीला खंड पाडला.
आ आहा, काय म्हणतोय? याने तुझ्या भक्तीत खंड पडला.
त्याला जिवंत सोडणार नाही.
आ
हा माझा भक्त आहे.
ए,
बाजूला
अरे शांत हो, ऐकून तरी घे, शांत हो.
काय ते
अरे तू होतास कोण, झाला का याचा विचार कर.
आपल्या शेतीचं नक्षत्र मध्ये आहे.
गणबिंदू, गणबिंदू, तुझ्या मागील सगळं पहा, तुझा देह कसा होता, तू शक्तीनं छिन्न झाला होतास.
होय. होय,
आता मरणार की उद्या मरणार अशी अवस्था झाली होती.
आता प्रसंग.
शक्तिहीन झाला होतास आणि मनी असलेली सूड भावना, ती भावना कशी पूर्ण होणार या विचारात.
होय, यातच एक सहसा विचार हा हा गणबंधू होता आणि याच्या मुळाची कारण काय आहे?
हो हा
कारण या माझ्या गुरुच्या सानिध्यात, वात्सल्य ऋतूंच्या सानिध्यात हा हा गणबंधू वावरतोय.
हो हो वावरला आहेस ना,
लहानाचा मोठा हा गणबिंदू तिथपर्यंत झालाय.
तिथं झाला आहेस. या शिवगिरीमध्ये तू लहानाचा मोठा झाला आहेस. हा
त्यात माझ्या गुरुची कन्या अर्थात माझी गुरु भगिनी सरला, त्या सरलाच्या जीवनात तो घडलेला प्रसंग अन्याय
सरला, हो ती सरला. अन्याय, अत्याचार
क्षणी अंतर वाटतोय.
आणि तीच
वारे शिवगिरीचा राज करता, शिवनगरीचा राज करतो, याने माझ्या भगिनीवर अत्याचार केला.
हम्म हो हो
त्याच अत्याचारापासून तिला दिवस गेले आणि हेच पाप या जगाच्या दृष्टीने येत आहे.
हो
म्हणून तिने आत्महत्या केली.
आज ते ऋषी कुळाला लांछनास्पद होत. हा
आपल्या ऋषीला लागलेला लांछनास्पद यासाठी तिने आत्महत्या केली.
हम्म हो
हाय, हे त्या वेळी माझ्या गुरुदेवाला झालं.
हम्म
त्याच वेळी माझ्या गुरुदेवाकडे दिलेला शाप, हो, आणि तो शाप कोणता असेल?
शाप आहे
तो शिवगिरीतील कन्या तिचा विवाह होईल.
होईल
त्याच विवाह दिवशी तिचा मृत्यू होईल.
आणि हा दिलेला शाप आहे, पण
पण
तिचा झालेला घात, तिने केलेली आत्महत्या,
तिचा जो झालेला घात, तिचा सूड भावना या घातल्यामुळे मला घेता आला नाही.
ते वार्धक्य,
कित्येक दिवस झाले याच संधीची वाट हा गणबिंदू होता.
हा अरे गणबिंदू, ते वार्धक्य गेलं आणि आता तू चिर तरुण झालाय.
होय,
अरे अवलोकन कर की, अरे अवलोकन कर. आज तो नवा चैतन्य तुझ्यात आलाय, नव संजीवन तुझ्यात आली आहे.
काय पाहताय? मग हे वार्धक्य गेलो, नव चैतन्य, नवी शक्ती माझ्या अंगात उत्पन्न होऊ लागली.
हा तारुण्य तुझ्यात आलाय.
का म्हणतो
आणि हा प्रताप कुणाचा आहे? हा प्रताप याचा आहे.
होय. काय?
यानं यानं हवन कुंडात दिलेले मंत्र आहुती, त्या मंत्र आहुतीमुळे, त्या मंत्र सामर्थ्यामुळं तुम्हाला तुला नवं चैतन्य प्राप्त झालंय.
हो,
आता तू शक्तिशाली झालाय.
त्याच्यामुळे. होय
हो, हा तुझा वैरी नाही, हा तुझा मित्र आहे.
हो, हा माझा मित्र आहे.
एका हाताला टाळी वाजत नाही, दुसऱ्या हाताची जोड घ्यायला हवी.
बोलण्याचं तात्पर्य एका हाताने टाळी वाजत नाही, दुसऱ्या हाताची जोड पाहिजे.
हो हो, जर याची जोड घेतलीस तर तुझी सूड भावना तुझी सूड भावना पूर्ण होईल.
नारदा, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? काय
अरे अरे आ अरे मी पेटवायला आलो नाही, मिटवायला आलोय.
मारून टाक. काय गुलू गुलू काय करतोय? गुलू गुलू काय हा? ए नारदा, पण तुझ्या बाबतीत थोडा संशय.
हा काय ते?
इथं पेटवायला आला नाही, मिटवायला आलाय.
छे छे छे. हो,
पण नक्की मिटवणार की पेटवणार या बाबतीत जरा संशय आहे.
अरे मिटवणारच मिटवणारच. मला पेटवण्याची सवयच नाही तर.
हे नारदा,
अरे तू म्हणतोय हा माझा वैरी आहे, यानं हवन कुंडाचा वाट लावली आहे, नाश केलाय,
हो माझ्या हवालाचा याने खंड पाडलाय.
हा खंड पडलाय, खंडन केलाय. अरे पण जरा विचार कर, तुझ्या मनी असलेले विचार,
हे माझ्या मनी असलेला विचार.
तुझ्या मनी असलेली इच्छा की या पृथ्वी तलावर तुझ्यासारखा मंत्र तंत्र विद्येत प्रवीण असा शक्तिशाली सामर्थ्यवान तुला बनायचं आहे, आणि तो शक्तिशाली सामर्थ्यवान याच्यामुळे तू होशील.
हम्म हम्म याच्यामुळं नारदा बोलण्याचा अर्थ
एका हाताला दुसऱ्या हाताची जोड.
एका हाताला दुसऱ्या हाताची जोड.
हो
कदापि एका हस्ताने टाळी वाजत नाही, त्याला दुसऱ्या हस्ताची जोड हवे.
हा हा अरे हा तुझा वैरी नाही आहे, हा तुझा मित्र आहे.
मग
याची साथ घेतली तुझी इच्छा, तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे.
याची साथ मी घ्यावी म्हणजे या त्रैलोक्यावर अधिकार आमचा प्राप्त होणार आहे. मग नारदा, हे नारदा इकडे इकडे, हे हे त्याला सांगतो नारदा, हा का मान्य होणार?
अरे मैत्रीचा हात पुढे करून पहा. हो, मैत्रीचा हात पुढे करून पहा.
नारदा, तसा जरी मी कटू वाटलो ना, शब्दात माझ्या गोडी आहे.
आ आ अरे वा,
याच मन कसं फिरवतो बघ.
आ
पण मित्र,
आ मित्र मित्र,
क्षणभर क्षमा कर. नाना प्रकारची दूषणं मी तुला दिली, पण क्षणभर मोठ्या मनानं क्षमा कर आणि ज्या कर्तव्यासाठी तू धडपड होय, तेच कर्तव्य माझं देखील आहे.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. मन मोठं हवं. हम्म
हे उंदीर, क्षमा होण्याची गरज नाही.
हं?
आहा.
जे कर्तव्य तू केलेस तेच कर्तव्य मी केले, कारण आज तुझ्यामुळे मी वार्धक्यात पडलो आणि वार्धक्यात असलेला माझा देह नवसंजीवनी तुझ्यामुळे मला प्राप्त झाले.
हम्म.
मग तुझं आणि माझं लक्ष एकच आहे.
आहा. एकच आहे.
म्हणूनच देव म्हणतोय,
दोघांचा वैरी आहे, त्याला संपवायचा असेल मैत्रीचा हर.
समाधान झालं मला तर
ए, ए, आता तुझी आम्हाला गरज छे, मुळीच नाही.
काय म्हणतो? हे बरं.
चालतोय तू.
ए शेंडीवाल्या,
या दशावतारातील मांत्रिकाची भूमिका आणि घुबडाची भूमिका कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलवर कोण नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहून मला सपोर्ट करता त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.